मनसेनं शिवसेनेला विनाअट युतीचा प्रस्ताव दिलेला असला तरी शिवसेना मात्र या युतीला इच्छुक नसल्याचं शिवसेनेच्या वरिष्ठ सूत्रांचं म्हणणं आहे. अर्थात यासंदर्भात उद्धव ठाकरे अंतिम निर्णय काय घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. मातोश्रीवर मनसेच्या युतीचा प्रस्ताव घेऊन गेलेले बाळा नांदगावकर थोड्याच वेळात राज ठाकरे यांचीही भेट घेणार आहेत. या भेटीमध्ये मातोश्रीवर झालेल्या चर्चेबाबतचा वृत्तांत ते राज ठाकरेंना देतील. युतीस तयार असाल तर स्वतः राज ठाकरे उद्धव ठाकरेंना भेटतील असा निरोप नांदगावकर यांनी मातोश्रीवर दिला. त्यामुळे प्रादेशिक अस्मिता म्हणून भाजप विरुद्ध सेना मनसे एक होणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे. आपले प्रतिनिधी ऋत्विक भालेकर सध्या आपल्यासोबत आहेत. ऋत्विक, खरं तर सगळीकडे चर्चा आहे या युतीची, मनसे आणि शिवसेना एकत्र येणार का याची, पण ही टाळी वाजणार आहे का? शिवसेनेचं काय म्हणणं आहे?
ज्ञानदा, नक्कीच ही टाळी वाजणार की नाही याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. परंतु शिवसेनेच्या वरिष्ठ सूत्रांकडनं जी माहिती मिळते आहे ती अशी आहे की आता वेळ गेलेली आहे. फॉर्म भरणं जे उमेदवारांचं आहे हे सुरू झालेलं आहे, ते आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे. पुढच्या काही दोन ते तीन दिवसात शिवसेनेची यादीसुद्धा जाहीर होणार आहे. तीन तारखेपर्यंतची ही मुदत आहे आणि त्यानंतर आता जर युतीबाबतचा कुठल्याही बोलण्या सुरू केल्या तर त्या अंतिम स्वरूपापर्यंत जातील का याबाबत एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे टाळी देणार नाही असंच शिवसेनेच्या सूत्रांकडनं सांगण्यात येत आहे. कालचा एकंदरीत जो घटनाक्रम आहे तो पाहता आपल्याला ही गोष्ट अधोरेखित होईल. काल बाळा नांदगावकर हे पावणे सातच्या दरम्यान संध्याकाळी मातोश्रीवर आले. मेन गेटवरती त्यांनी जेव्हा आल्यानंतर ऑपरेटरकडे निरोप सोडला त्याच वेळेस बाळा नांदगावकर यांना मातोश्रीमध्ये घ्यायचं की नाही याबाबत खल सुरू झाला. मात्र मेन गेटवरून पुन्हा त्यांना परत धाडणं हे चुकीचा मेसेज जाईल या कारणाने त्यांना आत बोलवून घेण्यात आलं. फक्त पाच ते दहा मिनिटं शिवसेनेच्या नेत्यांनी त्यांच्यासोबत चर्चा केली, मात्र युतीबाबत कुठलाही ठोस प्रस्ताव जो आहे हा मनसेकडनं आलेला नाही आहे आणि त्याबाबत शिवसेना सकारात्मकही नाही आहे हे त्यांनी स्पष्ट केलं. मात्र अंतिम निर्णय जो आहे हे उद्धव ठाकरे घेतील. जे काय तुमचा म्हणणं असेल ते उद्धव ठाकरेंपर्यंत पोहोचू आणि तुम्हाला उद्धव ठाकरेंचं काय म्हणणं आहे हे कळवण्यात येईल अशा पद्धतीचा मेसेज देऊन बाळा नांदगावकरांना पुन्हा पाठवण्यात आलं. आज बाळा नांदगावकर राज ठाकरेंना भेटणार आहेत. पुढची चर्चा काय होईल त्यांच्यामध्ये हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु ज्ञानदा ही टाळी वाजेल असं सध्या तरी वाटत नाही आहे. आपल्यासोबत ज्ञानदा सतिश वाळुंज आहेत जे गेले अनेक वर्षांपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र यावेत यासाठी आग्रही आहेत, त्यासाठी एक चळवळ उभी केलेली होती. त्यांचं नेमकं या सगळ्या घडत असलेल्या घटनांवरती काय मत आहे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सतीजी, मला सांगा, तुम्ही ही चळवळ सुरू केलेली होती, मात्र आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरती सेना भाजपची युती तुटते आणि मनसे टाळीसाठी हात पुढे करतो, तुम्हाला नेहमीच असं वाटत होतं, काय वाटतं?
अशीच टाळीसाठी हात एक एका वेळेला उद्धव ठाकरेंनी पण पुढे केला होता. त्याला प्रतिसाद देण्याऐवजी त्यावेळेला त्याची हेटाळणी केली गेली होती. म्हणजे त्यावेळेला कदाचित मनसेच्या नेतृत्वाला वाटत असावं की ते स्ट्रॉंग आहेत आणि शिवसेनेला त्यांची गरज आहे वगैरे वगैरे. त्याच्यानंतर पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं, विधानसभेच्या निवडणुका झाल्या, लास्ट मोमेंटला भाजपने शिवसेनेच्या अक्षरशः पाठीमध्ये खंजीर खुपसला आणि लोकांना असं वाटलं होतं की आता शिवसेनेचं काही खरं नाही म्हणून, असं अनेकदा लोकांना वाटतं. पण त्यावेळेला उद्धवजींनी एका एक हाती म्हणजे भाजपच्या सर्व नेतृत्वाला, अगदी दिल्लीपासूनच्या गल्लीपर्यंतच्या नेतृत्वाला तोंड देऊन त्रेसष्ट आमदार निवडून आणले. भाजपचा अश्वमेघ जर कोणी रोखला असेल तर तो उद्धवजींनी रोखला. आणि आता आम्ही अतिशय चांगल्या पोझिशनमध्ये आहोत. आमच्या सगळ्या नगरसेवकांनी किंवा शाखा प्रमुखांनी शिवसेनेच्या माध्यमातून गेल्या दोन अडीच वर्षामध्ये अतिशय चांगलं काम, अगोदर निवडून आलेल्यांनी पाच वर्ष काम करतच आहेत, पण ती तयारी आमची झालेली असताना लास्ट मोमेंटला मला असं वाटत नाही की सध्या हे असं काय होईल म्हणून. मी सुद्धा बातम्या ऐकतोय.
तुम्ही अजूनही आग्रही आहात की ही टाळी द्यावी शिवसेनेने?
नाही, मी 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 दोन हजार मी मी त्यावेळेला ज्यावेळेला हे आंदोलन दोन हजार दहा साली सुरू केलं होतं त्यावेळेला मी सांगितलं होतं स्पष्टपणे की मी एक वर्षभर साधारण तेवीस जानेवारी दोन हजार अकरापर्यंत हे आंदोलन थांबवणार आणि नंतर मी स्थगित करणार आहे, कारण ते पुढे चालवण्याची आर्थिक कुवत माझ्याकडे नाही आहे. आणि त्याच्यानंतर मराठी मनोकामना काय आहे ही नेतृत्वापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही करू. निर्णय नेतृत्वाने घ्यायचा आहे. आम्ही त्या बाबतीत पहिल्यापासून आग्रही होतो की आम्ही असं कधीच म्हटलं नव्हतं की आम्ही क आम्ही निर्णय घेणार आहोत की आम्ही जे ठरवू ते नेतृत्वाने मान्य करावं, म्हणून निर्णय नेतृत्वाने घ्यायचा आहे. उद्धवजी निर्णय घेतील.
तर अंतिम निर्णय हे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेच घेतील, परंतु सध्या तरी अशी स्थिती दिसत नाहीये की ही टाळी दिली जाईल. ज्ञानदा.
ऋत्विक, या सगळ्या संदर्भातले ताजे अपडेट्स वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. त्यामुळे आता ऋत्विकनं सांगितलं त्याप्रमाणे की खूपच शक्यता कमी आहे शिवसेना आणि मनसेची युती होण्याची.